पाय ना गंगा, पाय ना, तूच पाय ना कसा धावून राहिला तू नातू. गोटे काटे हे पडले सवरले. हा म्हणून आम्ही बोललो का नको धावा रे म्हटलं, नको धावा. ते शांताबाई तशीच म्हणून राहिली, काही शिवाय नाही दिले बापा.
माच नातू धावून राहिला का विमला ताई? तुमचा इथं नातू त्याच्या संगच आहे आणि पार्वतीची पोरगी आहे, मग माच नातू आले कसं काय म्हटलं तुम्ही? तर गंगाचा नातू बापा लयच आहे, गंगाचा नातू लयच आहे, हे माच नातू दिसते. बाकी ते पार्वतीची पोरगी आणि तुमचा इथं नातू आहे, तुमचं नाही दिसत, माच नातू दिसते फक्त. काही बी भांडण झालं तर मी, बायाचं भांडण झालं तर मी दिसतो आणि लेकरायचं काही असलं तर मा नातू दिसते. तू याच नातवाले नाही म्हणून राहिलो हो गंगा आम्ही, लेकर हो लेकर हो म्हणून राहिलो, सारेलेच म्हणून राहिलो. हे लेकर काय गड्या, हे लेकर काय गड्या, हा गंगाचा नातू जास्त धावते म्हणून राहिलो, बाकी शिवाय नाही देऊन राहिलो का, वाईट नाही म्हणून राहिलो त्या नातवाले गंगा. नाही म्हणतात ना गंगाचा नातू जास्त धावते, बाकी पार्वतीची पोरगी तर त्याच्या मागं मागं धावून राहिली, ते काऊन तिनं काऊन धावावं त्याच्या मागं? मग
काय केलं बाबा महापोरीनं?
काय केलं मा नातवाच्या मागं धावते तोय पोरगी? अटक अटक त्या पोरीले अटक, पोरगी बारगीची जात असून पोराबाराच्या मागं धावणं परवडते का? हा मा नातवाच्या मागं धावते बाई, तो समोर समोर पाहिजे, मग लोक त्यालाच म्हणते धावते म्हणते धावते म्हणते. मग
गंगा तू कनी त्या नातवाचा साईड नको घेत जाऊ बिना कारण. हो तो कनी पिंकीले चिडवते ना समोर पैते आणि मग पिंकीले येते चिड, मग ते धावते त्याच्या मांग, त्याला माराले चिडवते म्हणून चिडते ते. मग त्यांना काऊन चिडवा नाही चिडवा ना, त्यांना चांगलं खेळाव ना, चांगलं खेळणं नाही येत त्याला त्या नातवाले, चांगलं खेळावं बस चिडवते, फक्त चिडवते, तिच्याच मागं लागला राहते, तिच्याच मागं लागला राहते.
मग घरी ठेवत जाय ना मग त्या पोरीले, चिड येते तर. आता लेकरा लेकरा मध्ये खेळ खेळ मध्ये चिडवते एकामेकाला, ती नाही चिडवाव, तिनं धावा काय त्याच्या मागं?
सापडला इथं पाहिजे ना तो चिडवाले. हा गंगा चिडवते ना समोर पाहिजे, मग ते चिडवलेलं ऐकू जाईन का त्याला, म्हणून ते मग त्याच्या मागं धावते, असं आहे ते. हा तर मग घरी ठेवत जाय तर मग तुझ्या नातवाले तू घरी ठेवत जाय. मा पोरीले काऊन मी घरी ठेवू? मा संग मी जिथं गेली तिथं तर माई पोरगी येईनच. त्या नातवाले काय तू संग संग वागवतो, त्याच्या माईजवळ ठेवत जाय त्याले, त्या संग काय आणता, माई पोरगी तर येईनच मा संग.
हो का, त्याच्या मायजवळ ठेवू का त्याले? त्यानं म्हटलं माझ्या आजी संग येतो तर मग नाही आणू का मी?
झालं असं नाव बापा, दोघेही जणी लेकरासाठी कायले झगडा करता? आपण पार्टी करायला आलो हो बापा. हा रोडगे पार्टी होय, झगडा पार्टी नाही. हा झगडा पार्टी करू का नाही तेव्हा खूप भांडजा, खूप झगड जा. आता शांततेनं काम करू लाग बापा. आता हे शांता
नाही बेबी बाई, मी काही भांडत नाही, पण अशा गोष्टी ऐकू येते का नाही तर मग का नाही मा मला आग लागते मग. हा गंगाचा नातू गंगा नातू सगळे लेकरच एकसारखेच आहे, सारे लेकरं कोणाला चांगलं नाही म्हणतायत, सारे एकसारखेच आहे आताचे लेकरं.
मग एवढं तर समजते गंगा तुले, मग तू कशी म्हणून राहिली पार्वतीची पोरगी पार्वतीची पोरगी?
चुकलं व बापा, पार्वते चुकलं तिचं, पार्वतीची पोरगी म्हणलं चुकलं. हम्म
तर मग पार्वतीची पोरगी नाही म्हणू तर काय म्हणू? सीतारामची पोरगी म्हणू? हा का माय बापाची पोरगी म्हणू? काय म्हणू मग? पार्वतीचीच पोरगी म्हणून ना. बस झालं असं बापा.
घ्या घ्या, शिजले हे गंगा, शिजले हे रोडगे. आता एका इकून शिजले. आता याले पलटून ना याच्यावर तर पूर्ण हे गरम गरम पुरं टाकून याले झाकून देवा मस्त. हे रोडगे मस्त झाकून देवा, तर चांगले मस्त शिजून येईन मग. मग काढू, मग लागले लागले काढू मग. हो घ्या हो बेबी बाई, पलटवा काढी आणि तुमच्या पलटवा एक एक पुरं. आणि पावडं पावडं लागन गड्या मग नाही याच्यावर तर पुरं माती टाकाले. माती म्हणजे हे गरम गरम आहे ना, पावडं आहे इकडे, करून टाकू आता.
टाकू काय हो वांगे, टाकू काय हो इंदिरा? टाकून देतो वांगे, पकते ना तेलात मस्त.
हा टाकू नको मुन्नी, टाकू नको ना वांगे आता. ते उद्या ना, ते कांदे उद्या ना साजरे, मग त्याच्यात हळद टाका लागन, तिखट मीठ टाका लागन. का कांद्यामध्ये देतं का वांगे टाकून? मग वरतून टाकशील का हळद? हळद तिखट मीठ घे सगळं. हा काय भाजी नाही येत का बनवता मुन्नी तुला? काय भाजी बनवून राहिली तर?
होते ना कांदे आता झालेच आहे, सुनेरे तर होऊनच गेले. हा मग वांगे टाकून देतो, वांगे मस्त शिजून जाते. आणि मग वरतून टाका लागते हळद न ते सगळं पेस्ट करून टाका लागते. एक नंबर भाजी होते, जळत नाही. आणि तू तेलात टाकशील का ते हळद तिखट मीठ गरम मसाला घे, जळून जाते वांग्याले, मग लागत नाही, चव नाही येत मग.
हा मग एवढं येत होतं तुला तर तुलाच खाऊन नाही बनवलं मुन्नी. मला काय झक मारा नाही इथं उभी केली तुला. आपल्या हातची भाजी चांगली बनवते, इंदिराच्या हातची भाजी चांगली बनते. इंदिरा बनव, इंदिरा बनव. आता बनवून रे मा हिसाबाने बनवू दे मग.
अमा काही बोलतो बापा, म्या म्हटलं होतं का तू भाजी बनव म्हणून? हा कमला, म्या म्हटलं होतं का इंदिराले? मला तर माहितही नाही. मी इकडे आली फिरकत तर भाजी बनताना दिसली तर चला म्हणलं मी पाहतो म्हटलं, आली मी. म्या थोडी म्हटलं का इंदिरा चांगली भाजी बनवते म्हणून. ठीक आहे बनवते इंदिरा चांगली भाजी, मलाही माहित आहे. म्या थोडी म्हणलं इंदिरा तू बनव तू बनव, म्या म्हणलं काय?
मग कोण म्हणलं तर? आता तुला म्हणलं मी नाही इथं उभी राह चुपचाप, जे मी सांगतो ते तू टाक. पहिले हुशारी काय मारतो मग? इंदिरा गंगानं म्हटलं होतं, मुन्नीनं नव्हतं म्हटलं. मुन्नीला काय, मुन्नीवर काय गरम होतं तू?
हो ना, हा बोलते कोण काय कोण कोण, दुसऱ्यावरच गरम होतं काय हो बापा?
हा तर मग थांब, मा हिसाबानं करू दे. वरतून टाकशील ते हळद, चल तिखट मीठ ठीक आहे, पण हळद हळदीला चांगलं शिजवा लागते, नाही तर हाय तर कडवण लागते माहिती आहे तुला. मोठी चालली भाजी बनवायला तर.
मी तर अशीच बनवतो बाई आलू वांगे. मी तेलात मसाल्यामध्ये आलू वांगे टाकून देतो, वरतून हळद मीठ जे आहे ते पेस्ट करून टाकतो बापा. मी तर अशीच बनवतो बा, चांगली बनते तरी. हा वरपू वरपू खाते हे कल्लीचे बाबा, वरपू वरपू खाते महाची आलू वांग्याची भाजी.
हो खात असेल तुझ्या हातची आलू वांग्याची भाजी वरपू वरपू, पण मा हातच्या आलू वांग्याची भाजी चाटू चाटू खाते लोक माहित आहे.
बरं बा बरं, आता तू सांगशील तसं. मी आता इथं पुतळ्यासारखी उभी राहतो, तू म्हणशील तेव्हा मी जे म्हणशील ते मी टाकतो. चाटू चाटूच खाऊ आता हातची भाजी. कर तू आमतानं कर, मी माय आपली हुशारी नाही करत बस.
हा ना, मा कामामध्ये लुडबुड लुडबुड चालत नाही बा मुले, नाही तर मग मी करत नाही. करायला लावला तर मग हा. आणि ते कुठे गेली गंगा? मोठे भाजी आपण दोघे करू म्हणजे भाजी ना, कुठे निसटली ते आता?
ते गेली तिकडे, तिच्या नातवाचं काही गरानं आलं तिथं गेली बापा झगडाले. ती झगडत चालू राहते तिच्या, उलिशानं बोलते उलिशानच बोलते.
माय पार्टी करायला आलो हो, झगडे करतील का हो या कायले तरी बापा.
अहो नाही करत एवढे मोठ्यानं झगडे, त्याला बी समजते आहे ना तिथं बेबी भैया शांताबाई विमलाताई, मग कशी आहे झगडन एवढी मोठ्यानं? आणि मोठ्या मोठ्यानं झालं असतं भांडण, झगडलं असतं तर ऐकून आलं असतं आतापर्यंत. ते उली उली बोला चाली होत असतील.
अमाय शांताबाई, रोडगे हो, रोडगे कुठं आहे? रोडगे कुठे गेले? हा रोडगे हे काय बाई, रोडगे हे दिसत नाही तुला? कुठं हो? इथं तर रोडगे एकही नाही दिसून राहिला, रोडग्याचा नामोनिशान नाही. हा कुठं आहे रोडगे? बापा काही जादू टोना तर नाही करत हो बापा शांताबाई? हा बेबीबाई ना शांताबाई आणि मिळून हवा कुठं आहे रोडगे? कुठं आहे? दिसून नाही राहिले. सांगा ना, खरं खरं सांगा ना. गंगा विमलाताई कुठं आहे रोडगे? शिजले काय? नेऊन ठेवून दिले का? झाकून चुकून ठेवले का? बरोबर शिजून गेले. आम्हा यायची भाजीच होऊन राहिली बापा, भाजीच साताळून राहिल्या दोघी जणी, झगडते भांडते आणि साताळते.
अव माय कमला, हे मातीत दाबले रोडगे, हे पाय खाली जमिनीत दाबले साजरे.
हा जमिनीत दाबले काऊन? आम्हाला माती किती जमून मग त्या रोडगे जमिनीत कायले दाबले? असे अल्लादे अल्लादे शिजवत्या व. हा कमला, आपण रोडगे साईज, रोडग्याचा साईज आपण मोठा मोठा केला, अंदरून काही ते शिजणार नाही. आपण वरतून वरतून अलट पलट अलट पलट करून किती बी पकू ते येले, ते अंदरून कच्चेच राहतील. म्हणून हे असे मातीत झाकून दिले. माती हाय गरम गरम, हे गरम राहते. हे काय म्हणते, हे काय म्हणते हो याले? आता माय मा कनी ऐन टायमावर माय ट्यूबलाईट इजून जाते बापा. हे गौऱ्या, हे गौऱ्या गरम राहते किती वेळपर्यंत, तर हे दिलं झाकून तर कनी अंदरून बरोबर शिजून येते त्या पाहिजो का नाही का, अंदरून मस्त शिजून येते मस्त रोडगे. असं मग आपल्याला याची माती झाडा लागन मग, नाही मातीला झोमन चांगले साफ करा लागन. हो मस्त साफ करून टाकू ना.
घे ना, घे ना कमलेश, घे ना. झालं काय? अजून आहे बाकी? काय म्हटलं होतं मी? हा दम आहे तेवढं घ्या, दम आहे तेवढं घ्या. आता तू जसं जसं म्हटलं तसं तसंच केलो मी. हं? घ्या आता, घे, हारू नको, घे. हो झालं बापू, झालं झालं बा, झालं. एवढाच दम आहे मामध्ये, मी काही ओव्हर करत नाही बा. मी जास्तीचं घेत नाही. मी जेवढं मान पोचते, जेवढं सहन होते तेवढं मी घेतो. आता तरी आज एक पॅक जास्तच घेतलो. झालं बापू, झालं झालं. आता मला फोर्स बिलकुल करू नका मला. काय लेख असे राहते का साडी? हा पार्टीसाठी किती टॉर्चर करत होता मला. अशी देता बापू पार्टी, तशी देता बापू पार्टी, तुमच्यानं होईन का, तुमच्यानं नाही का? हा आता देऊन राहिलो तर दम नाही म्हणता. अरे आपल्या दम नाही तर कायले मागता मग पार्टी? हं? बापू सगळ्याचे दम अलग अलग राहते, सगळ्याचे लिमिट वेगळे वेगळे आहेत. माय लिमिट एवढीच आहे बा, मी लिमिटच्या बाहेर काही करत नाही, पेत नाही. हो नाही, घे घे, मी म्हणतो ना घे. बापू तुम्ही जबरदस्ती करूच नका म्हणले, आता बिलकुल जबरदस्ती करू नका म्हणले. राहू द्या, राहू द्या सरपंच भाऊ, राहू द्या. आता त्याच्यानं जेवढी होते त्यानं घेतली, राहू द्या. जबरदस्ती करणं परवडत नाही, नाही करावं जबरदस्ती, राहू द्या, असू द्या. गंमत गंमत करून राहिलो रामलाल भाऊ, गंमत. खरंच देऊ का मी? खरंच देईन का मी? गंमत करून राहिलो. घ्या घ्या घ्या, तुम्ही तर घ्या, तुमच्याच नाही का दम? घ्या तुम्ही घ्या. अरे आपल्या तर आपल्या दम काय, आपल्या बहुत दम आहे, घेतो ना. घ्या पटपट उरकवा. रामलाल भाऊ, शामराव भाऊ, रामदास भाऊ, घ्या उरकवा पटपट. आपल्याला रोडगे खावाले जायचं आहे आता अजून. हो हो, जाऊ ना, जाऊ ना, रोडगे खावाले तर पहिले जाऊ जाऊ. घ्या तुम्ही, घ्या सरपंच भाऊ, घ्या तुम्ही.
टाकू काय हो इंदिरा आता हे वांगे शिजला ना हे मसाला?
तुला घाईच घाडी येऊन राहिली मुन्नी, शिजू दे जरासं, त्याचं कळवट पण जाऊ दे थोडासा, तेल लागू दे त्याले. हा तुला घाईच गाडी येऊन राहिली, कायले हातात धरून ठेवली ते वांगे तर खाली ठेव ना बाबा, खाली ठेवून शांततेनं बस. चांगले शिजू दे ते मसाले चांगले शिजन ना तर भाजीची तर्री चांगली उतरते. हा मग कच्च्या याच्यामध्ये टाकशील ना ते भाजी कच्ची कच्ची लागते, का बेस्वाद लागते. मग किती बी मसाले टाकशील ना तरी भाजी पानचट होते. ते मसाले चांगले शिजू द्या लागते तेलात, तेव्हा ते भाजी उतरते, मस्त लागते. पहिल्याच्या बाया पाहिली असेल ना तू मुन्नी, तर काय सुगरण होत्या, उल्लेच्या मसाल्यामध्ये भाजी काय टेस्टी बनवी आणि काय त्या भाजीला चव आहे. आता आता मार मसाले ओतते तरी भाजीला चव नाही.
पहिलचं वेगळं होतं ना इंदिरा, आता पहिलेच्या सारखं काहीच नाही राहिलं. पहिलेच्या सारखं आता भाजीपाला बी येत नाही. पहिले असली असली वावरातून असा नैसर्गिक खावायला भेटे, बिना खात माताचं, बिना फवाऱ्याचं. आता आता भाजीपाल्याला बी चव नाही तर भाजीला काय चव येईन? किती बी मसाले टाका. हे वांगेच तर आता वांगे चव नाही. मुळा मुळा आणतो आपण, मुळा पहिले काय मस्त लागे व मुळा, थोडीशी गोड थोडीशी कडू, हा खाऊशा लागे ना. आता हट बापा, त्या दिवशी आणले होते याच्या बाबानं, कल्लीच्या बाबानं मुळा, बापा पाणी पाणी एकदम फिक्के, चवच नाही मुळाले, बिलकुल चांगले नाही. हा मग असं आहे, पहिलेच्या सारखा भाजीपालाही राहिला नाही आणि पहिलेच्या सारखे लोकही राहिले नाही. म्हणशील तर घे ऐकून, पहिले जसे लोक होते तसे आता लोक बी नाही आहे, सारं बदललं. हा
आता बदलनच बाबा, आता पुढे चालत ना तू, चल पुढं पुढं. कशी महागाई वाढते आता, एवढी महागाई वाढते ना आणि एवढं टेम्परेचर बी एवढं वाढल ना, लोक एकामेकाला मारतील पाय तू. हा हे स्थिती 5-7 वर्षाच्या बादच येणार आहे. पाय गरमी, आता मागच्या वर्षीच केवढी गरमी होती, केवढी गरमी होती, केवढी ऊन होती, 50 सेल्सिअस पर्यंत गेली होती. या वर्षी पाय आता अजून काय ते ऊन, आता बाहेर निघाले हे नाही, बाहेर निघाले जीव नाही होणार, आपण तर कामात राहतो बापा. हा मग
आताच किती ऊन लागून राहिली हो इंदिरा, म्हणून तर मी तुला घाई करून राहिली. टाक पटपट मसाले शिजो पटपट, चाल सावलीत बसू. पाय बरं माय डोकं पाय किती गरम गरम झालं.
हा थांब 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 जराशी, आता करून राहिलो तर चांगलंच करा, हा नाही तर नाही करा. थांब आता, सगळ्याला विश्वास आहे मायावर, चांगली भाजी बनवते म्हणते इंदिरा, तर विश्वासघात मला करायचा नाही आहे 2-4 मिनिटासाठी. थांब जराशी, 5 मिनिट शिजू दे आणि मग टाकून देजो, मग पाणी गिनी टाकून देऊ आणि मग बसू तिकडे सावलीमध्ये सगळ्या जणी एकट्टे. झाली का हो इंदिरा भाजी? भाजी झाली का बनून तयार? हो जास्तीत जास्त झाली, शिजून राहिली, बस 5 मिनिट शिजली का भाजी तयार झाला. आणि तुमचे रोडगे रोडगे झाले? हो रोडगे झाले. आता फक्त आपल्याला भाजी शिजली का त्याच्यातून रोडगे काढणं आहे आणि झटक झुटक करणं आहे, त्याचे धूळ काढणं आहे, बस वाळणं करायचे आहे आता, बस वाळणं राहिले फक्त आता करायचे. रोडगे झाले तयार आहे. करणं हो मग कमला, करणं तुझ्या माईले फोन करणं, तुझ्या आईले, तुला तर यादच नाही राहत बापा. कर ना तुझ्या आईले फोन कर, सरपंच भाऊले माणसं यायले फोन कर, बोलावून घे यायले, तोपर्यंत आपण आले का भाजी शिजते आणि तोपर्यंत रोडग्याचे धुळे काढून घेऊ. आले का फटाफट वाळणं केले का झालं? हो कमला कर, तू आईले फोन कर पहिले, तू आईले करतो का अजयले करतो? अजय घरीच असन काय?
घरीच असन का तो?
असन ना, घरीच असन ना, कुठं जाईन गावात कोणी पोटे बाटे आई बी ना घरीच असन. अजयलेच करतो, तो येऊन जाईन. सगळेजण तिघ चौघा जाय, चौघ येऊन जातील. आणि इकडे मनीषाच्या बाबाला करून घेतो तर हे येऊन जातील.
आणि बाकीचे हे विमलाताईच्या इच्छे, हो विमलाताई सून, अजून विजय आणि हे विजयचे बाबा.
हो येईन म्हणे 5 वाजेपर्यंत विजय आणि पूनम लेकरं घेऊन, ते गुड्डीले घेऊन येईन म्हणे.
आणि पिंकीचे बाबा वा पार्वती
ते तर कामाला गेले, त्याचं नाही होणार. कामाहूनच 8 वाजता येते ते, त्याचं नाही होणार येणं. जर कमलानं आदल्या दिवशी सांगितलं असतं तर घरी राहिले असते, ते कामावर गेले, त्याचं नाही होईन येणं. मी आले ना त्याच्यासाठी करून घेईन स्वयंपाक, खिचडी बनवून घेईन त्याच्यासाठी. काय खिचडी बनवशील वा? बांधून घेऊन जाजो, भाजी वरण भात ना एक रोडगा घेऊन जाजो त्याच्यासाठी.
हो घेऊन जाजो. काय एकट्यासाठी खिचडी बनवत बसशील. आणि कमला कर पटकन अजयले फोन कर आणि त्या मनीषाच्या बाबाले फोन कर, बोलावून घे त्याले. तोपर्यंत आपण इकडे हे करून टाकू. आले का मग पंक्ता बसून घे डायरेक्ट, झालं.
हो पहिले अजयले करतो, मग मनीषाच्या बाबाले करतो.
हो कर पटकन. बाई आई आतापर्यंत फोन नाही बाईंचा. काय आपल्याला बोलावते की नाही बोलावत रोडगे पार्टीला, की बस ते तेच करतात?
हो बाई, मी बी तोच विचार करून राहिले ना, अजूनपर्यंत फोन कसा नाही आला बापा. बनाचं असन ते काय म्हणे, पुरं तयार होईन तेव्हा मी फोन करीन म्हणे आणि तुम्हाला बोलवीन म्हणे. तयार व्हायचंच असन, तयार होईन तेव्हा आपल्याला बोलवन.
बाई पण आपण गेलो असतो ना आई, आपण गेलो असतो, बसलो असतो, थोडी वाट पण बघितली असती. एवढं कशाला की तयार झाल्यावरच आपल्याला. आपण गेलो असतो ना लवकर. चला ना, तुम्ही बघितलं का वावर शेत? तुम्ही बघितलं असेल ना तर चला आपण जाऊ. फोन ये हो त्यांचा, येईलच फोन. चला आपण स्वतःच जाऊ.
नाही नाही कायले स्वतःच थांब ना, येईन फोन, येईन फोन येऊ दे, पटकन चाललो जाऊ.
मी चालला जाऊ का? मी चालला जातो धीरे धीरे, तुम्ही येता मग फोन आला का?
आता सोबतच जाऊ ना आता. आता धीरे धीरे म्हणजे काय एकदम का चालणं नाही होत का तुमच्यानं? होते ना चालणं, सोबतच जाऊ. थांबा, सर्वजण सोबतच जाऊ.
हॅलो
बाई आला एकदाचा फोन.
मी आई बोलून राहिली अजय, आता येऊन जाय तू वावरात, झालं सगळं तयार झालं सगळं, सगळे घेऊन येऊन जाय वावरात.
ठीक आहे आई, ठीक आहे, येतो मी सगळे घेऊन. झालं का सगळं तयार झालं काय? वाढले पात्र बी वाढले काय?
आता काय पात्रही वाढून ठेवू काय? घर वय काय हे? माती उडते, गोठे गोठे धसत. <laughs> आता ये तू सगळे घेऊन ये, तू घेऊन सगळे आले का मग पात्र वाढू. हा ये घेऊन सगळे. हा
बरं बरं आई, ठीक आहे, येतो मी सर घेऊन. हो
झालं म्हणते तयार?
हो सगळं तयार झालं. मामी टोलीले चाल म्हणा आणि चला आबाजी तुम्ही चालता ना, चला सगळेच. हो येतो ना मी, येतो ना मी, घरी राहून काय करू, चला.
मी आणते हा, डोलीला बोलवून आणते आणि चला मग.
हॅलो, हा बोल कमला.
कुठं आहे तुम्ही?
हाव इकडेच आहो. काहून बोल बोल, काय म्हणतो? इकडेच आहो.
झालं म्हणतो, सगळं तयार झालं म्हणतो. या, किती वेळ लागन, किती वेळात येता?
झालं काय? हा हा, ते काय म्हणते आपलं सगळं तयार झालं का? रोडगे गिडगे पकले, भाजी गिजी एकदम रेडी?
हो, रोडगे शिजले, भाजी शिजली, सरस झालं, रेडी आहे. या तुम्ही, किती वेळात येता आता? आले का बस पंक्ता बसवान जेवण करा, या पटकन.
बरं बरं ठीक आहे, आलो आलो आलो, 10 मिनिटात पोचतो, 10 मिनिटात.
हो या मग.
चला मग आता आता रोडगे पार्टीचा लाभ घेऊ. आता झालं म्हणते सगळं रेडी आहे, आपण जावाची देरी आहे. चला ना मग चला, काय इथं बसता, चला. पण काही म्हणा बा सरपंच भाऊ, पार्टी एक नंबर दिली बा तुम्ही. हेही पार्टी, तिकडे ते रोडगे पार्टी जमलं बा एक नंबर. देवा करा तर असं करा माणसानं, नाही तर नाही करा. मग मी पार्टी देणारच होतो, पण तुम्ही लग्नामध्येच कुदत होते. लग्नामध्ये काम करायचं आहे का पार्टी खावाची पिवाची आहे तुम्हाला? लग्न आटोपलं तर मग घ्या ना, तुमच्यात दम आहे तेवढा दिलो ना. अजून बाकी असेल तर सांगा अजून. आता रोडगे पार्टी, रोडगे जेवण झाल्यावर अजून. हो नाही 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 सरपंच भाऊ, बस मन शांत झालं, काही नाही पाहिजे आता. चला मग आता आता रोडगे पार्टीचा आनंद घेऊ, चला. हो चला चला.
बाई काय आहे कणकेचा उंडा येत नाही का कोणाला? पोळ्या लाटता नाही येत का कोणाला? चपाती नाही येत का बनवता कोणाला? मला बोलावून घेते ना, मी आले असते ना, मी करून दिलं असतं बाई.
ए बैता तोंडे नाही ना, खाय चुपचाप. कणकेचा गोडा नाही होय तो, रोडगा होय तो, रोडगा.
बाई, सर्वांच्या समोर मला बाई तोंडे म्हणते का तुम्ही? बाई मला नाही खायचं, नाही खायचं मला, बाई, नाही खायचं, चालले मी घरी. नाही ना, नाही ना, जेव जेव. रोडगे आलेच तर म्हणते रोडगे पार्टी हो ना, रोडगे पार्टी चालू आहे ना आपली. हेच तर रोडगे म्हणते त्याला, रोडगे. तू खाऊन तर पाय, खाऊन पाय, तू डबल मागशील अजून. खाऊन पाय, तेवढं साजरं लागते, सुरूच लागते मस्त. बाई हे बघा ना मला कसे म्हणतात, मला काय माहिती हेच रोडगे आहे म्हणून. मला बाई तोंडे म्हणतात सर्वांच्या समोर. बाई आजपर्यंत मला असं नाही बोलले हे.
ते बाई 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 करून साऱ्या लोक आईले बाई बाई करते. जेव पटकन पटापट जे आहे ते. कमलेश काय होय, जेव चुपचाप जेव, ध्यान नको देऊ. चुरली वाटते महाबीन देखले. काय नाही बापू, काय नाही, जेवतो मी.
कमलेश उगा मुगा राहणार रे, आज वरी नाही बोलला तू असं, आज कसा काय रे? हा जेवण चुपचाप जेवण, तू खाणं तुझा रोडगा.
जेवतो जेवतो बाई, मी जेवतो, तू टेन्शन नको घेऊ बाई. हा टेन्शन नको घेऊ, टेन्शन नाही घ्यावं लागत, टेन्शन घेतलं म्हणजे बीपी लो होते. <laughs> जेवतो मी. हो.
मजाक करते नाही ना, मजाक करते तो तुल्या. हा कमलेश मजाक करते, हसून राहिला ना तू, मनावर घेतो, मनावर नको घेऊ. घे खाऊन पाय तू, खाऊन तर पाय तू. हो जेव नाही ना, जेव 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 बरं, जेव पटपट खाऊन पाय. भाजी तर टाकते ले रोडगा आणि चुरून काय मस्त लागते, काय काय.
मजाक करते तो.
बाई ठीक आहे, बघते मी खाऊन.
आणि कमला, चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी कुठं बसवली? जेवून राहिले का बस खेळूनच राहिले ते? हं? बसले ना शांताबाई, बसले ना, बसवलं पोटाईले तिकडे, जेवून राहिले. पूनम आहे, विजय आहे, इथं मावला नाही तर तिकडे बसले ते. आता हे उठले का मग आपण बसून जाऊ. हो, हे उठले का आपण बसू. अजून मग गावातून येतेच मग अजून हे बेबीबाईच्या इकडले राहिले अजून, अजून लय बाकीच आहे. गीता गीता गीताच्या इकडले, गीता तर बसली म्हणा, गीताच्या इकडले आले आले म्हणजे मग आपण वाढू ते.